संगमनेर तालुक्यातील पिंपळगाव कुंझरा गावातील देशपांडे कुटुंबावर हाणामारी, शिवीगाळ, दमदाटी, पीकचोरी, धमकी आणि खोटी ॲट्रॉसिटीची केस कचरू नाना अडांगळे यांनी दाखल केल्यानं आज पिंपळगाव कुंझरा कोकणेवाडीच्या ग्रामस्थांनी गावामध्ये विशेष ग्रामसभा घेतली. या विशेष ग्रामसभेसाठी संगमनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिलीप अवताडे, सरपंच सुरेखा कोकणे, उपसरपंच महेश करपे, माजी पोलीस पाटील शांताराम अडांगळे, संजय करपे, पोलीस पाटील बाळासाहेब झोडगे आणि ग्रामस्थ या विशेष ग्रामसभेसाठी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सात नोव्हेंबर दोन हजार सोळा रोजी दुपारी बारा वाजता देशपांडे कुटुंब हे त्यांच्या सर्वे नंबर एकशे त्रेचाळीसमध्ये शेतीची मशागत करत होतं. फिर्यादी कचरू नाना अडांगळे हे त्या ठिकाणी जाऊन देशपांडे कुटुंबाला कोणतंही कारण नसताना शिवीगाळ केली. त्यांच्या शेतामध्ये ट्रॅक्टरनं नांगरणी सुरू असतानाच ते कामही त्यांनी बंद पाडलं. त्यांना शिवीगाळ, दमदाटी करून लाकडाने आणि दगडाने मारहाण करून देशपांडे कुटुंबावर भारतीय दंड संहिता कलम एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, अनुसूचित जाती जमाती कायदा कलम तीन एक पाच, मुंबई पोलीस अधिनियम एकशे पस्तीस प्रमाणे खोटा ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करून गावातील लोकांवर अन्याय केलाय. यामध्ये देशपांडे कुटुंबातील सर्व सदस्य तसेच दिलीप आहेर, अनिल कोल्हे, एकनाथ भोमले, हासेसर आणि एक महिला यांच्यावर कचरू अडांगळे यांनी गुन्हे दाखल केले आहेत.
मी आपल्या वाहिनीला सांगू शकतो की या लोकांवरती ॲट्रा ॲट्रॉसिटीचे जे गुन्हे दाखल झाले ते खोटे गुन्हे आहेत, ते माघार घ्यावेत. प्रशासनाने देखील त्याच्यात फेरबदल करून ते मागे घ्यावेत आणि झालेला अन्याय देशपांडे कुटुंब कुटुंबीय व त्यांचे बाकीचे इतर लोकांवर जो झालेला आहे ते गुन्हे सगळे मागे घेतले गेले पाहिजे. प्रशासनाने हे केलं नाही तर आमचं सर्व गाव या ठिकाणी उठून प्रांत ऑफिस, कलेक्टर ऑफिस, तहसील ऑफिस यांच्यासमोर उपोषणाला बसल्याशिवाय राहणार नाही. पण संयमाच्याच मार्गाने आम्ही जाणार आहोत. आमची गा शान आम्ही सोडणार नाही, हे या ठिकाणी मी नमूद करतो. या ज्या लोकांनी हे गुन्हे दाखल केले या लोकांना या प्रशासनाने ताबडतोब तडीपार करावं व या गावात शांतता नांदावी असं सहकार्य आम्हाला या प्रशासनाने करावं.
यापूर्वी दोन्ही समाजाचे लोक गुण्यागोविंदानं आणि एक विचारानं या गावामध्ये राहत आहेत. गावामध्ये यापूर्वी कधीही समाजामध्ये मतभेद नव्हते. मात्र कचरू अडांगळे यानं जाणीवपूर्वक ॲट्रॉसिटी कायद्याचा वापर करून केवळ आर्थिक हेतूच्या दृष्टीनं ही गोष्ट केल्याचं बोललं जात आहे. याबाबतचं निवेदन उपविभागीय पोलीस अधिकारी, शहर पोलीस स्टेशन संगमनेर यांना देखील ग्रामस्थांनी दिलं आहे.
मी पोलीस जातीचा आहे, माझे सहकारी पोलीस आहे, एवढं फक्त मला माहिती आहे. समाजाच्या रक्षणासाठी, समाजाच्या दोन टक्के लोकांसाठी माझं पोलीस खातं आहे हे पण मला माहिती आहे. अठ्ठ्याण्णव टक्के समाज हा शांतता प्रिय आहे, जो की माझ्यासमोर बसलेला आहे.
आणि दोन टक्के लोकांसाठी समाजातील ज्या व्यक्ती तितक्या प्रवृत्ती असतात त्यांच्यासाठी कोर्ट, न्यायालय, पोलीस, शासकीय यंत्रणा ह्या सर्व कार्यरत आहेत. आपल्या ज्या भावना आहेत, निश्चित चौकशी होईल. त्याच्यामध्ये त्या गुन्ह्यामध्ये कोण आरोपी आहेत, काय नाही आहे, त्याप्रमाणे काय पोलिसाचा तपास जो आहे, काय ते ए बी सी फायनल काय करण्याचे अधिकार आहेत. असं नाही आहे की गुन्हा दाखल झालात म्हणजे सर्व काही झालं असा समज काढून टाका. जे तपासात जसा पुरावा मिळेल त्या पद्धतीनं डी वाय एस पी साहेब त्याचा तपास करतात.
समक्ष स्थळास भेट देऊन खरी वस्तुस्थिती जाणून गावातील शांतता नांदण्यास प्रयत्न करावे, अन्यथा कोणत्याही प्रकारची खरी वस्तुस्थितीची पाहणी न करता संबंधित ग्रामस्थांवर आकसापोटी कारवाई केल्यास त्यापासून निर्माण होणाऱ्या सर्व घटनेस सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील, असं निवेदनही ग्रामस्थांनी दिलंय.
पण या ठिकाणी काय घडलं, एक वरिष्ठ क्लास टू ऑफिसर पाहण्यात आला, स्वतःची जमीन नांगरण्यासाठी वाट्याने देण्यासाठी या ठिकाणी तो आला. गावाचा ओढा त्या ठिकाणून वाहतोय आणि ओढा म्हणजे ही सरकारी मालमत्ता आहे साहेब, आणि त्या ठिकाणी अतिक्रमण करून पुन्हा दादागिरी करायची, मारहाण करायची. त्या दिवशी आम्ही देवरे साहेबांच्या समोर गेलो असताना देवरे साहेबांनी आम्हाला एक प्रश्न विचारला, त्यांना ओरखडलंय साहेब, त्यांना ओरखडलंय मान्य आहे, झोंबाझोंबी झाली असेल मान्य आहे, पण तिथं ओरखडलंय, पण यांचा डोकं फुटलेलं आहे, कवटी फ्रॅक्चर झालेली आहे, हा हाफ मर्डरचा गुन्हा तुम्ही का नोंदवला नाही तिथे? आज त्यांचे फोटोग्राफ घेऊन आम्ही साहेबांच्या पुढे होतो. मग हा अत्याचार अन्यायाचा हा सिद्धांत जो आहे तो तुम्ही पूर्ण चौकशी अंती का गुन्हा तो नोंदवला गेला नाही? कोणीतरी अकोल्याचा तथाकथित एखादा पुढारी उठतो, तो एस पी साहेबांना फोन करतो, एस पी साहेब इकडे डेप्युटींना फोन करतात आणि त्याच्या सांगण्यावरून जर गुन्हा नोंदवत असेल तर त्या अधिकाऱ्याचा आणि त्या पुढाऱ्याचा ही ग्रामसभा निषेध करते.
व्हिजन प्लससाठी गणेश आवारी, संगमनेर.